तर नमस्कार मित्रांनो, आज माननीय श्री डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सरकार ग्रुप आयोजित शनिवार दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस ते चोवीस अकरा दोन हजार पंचवीस सेवा सप्ताह. तर आपण हे पाच दिवसाचं पूर्ण कार्यक्रम घेत आहोत. तर काल आपण एकवीस तारखेला शिर्डी येथे अनाथाश्रमला फळवाटप केली. तर मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे. निघोजमध्ये पहिल्यांदाच सुसज्ज मशिनरी व उच्च शिक्षित डॉक्टर यांच्या मार्गदर्श मार्गदर्शनाखाली भव्य आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिर चांगल्या प्रकारे पार पाडण्यात आले आणि निघोजच्या पूर्ण नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मी मानतो. तर मित्रांनो, उद्या तेवीस तारीख वृक्षारोपण आपण निघोजमध्ये दुपारी तीन वाजता करणार आहोत. त्यानंतर चोवीस तारखेला आपण दादांच्या दीर्घ आयुष्यासाठी महादेव पूजा अभिषेक करणार आहोत. त्यानंतर पंचवीस तारखेला भव्य शालेय चित्रकला व वक्तृत्व स्पर्धा आपण शाळेत घेणार आहोत. तर तिथं श- शाळेमध्ये सगळ्यांनी उपस्थित राहा. तर इथं कोणते कोणते विभाग आहे ते बघू. इथं केस पेपर आहे, इथं बी पी शुगर तपासणी विभाग आहे, तर इथं हृदयविकार मेडिसिन विभाग आहे. सगळे अनुभवी डॉक्टर वगैरे आहे तिथं. इकडं दंतरोग विभाग आहे. हे सगळं आपल्या गावातल्या मंदिरात आहे सगळं. इकडं पुढं देखील नेत्ररोग विभाग आहे. अनेक विविध असे म्हणजे वेगवेगळे असे विभाग आहेत तिथं भरपूर. आणि पूर्ण गावकरी लोकांनी या शिबिराचा पुरेपूर लाभ घेतला आहे आणि रक्तदान ही मोठ्या प्रमाणात झाले आहे. तर सर्व सरकार ग्रुपचे धन्यवाद करतो मी. भैया शेठ नाईकवाडे हे आपल्या गावातले आणि बाकी सर्व आपले मित्रपरिवार वगैरे बसले, माजी सरपंच वगैरे. त्यानंतर आपले विकी भाऊ दुधावाले, त्यानंतर मागे बसलेले आपले सरकार ग्रुपचे अध्यक्ष प्रीतम ठोकळ.
साहेब घे साहेब. अय अय साहेब घे साहेब.
तर तुम्हाला आपल्या गावातील तडफदार नेतृत्व दाखवतो, महेश भाऊ पाटेकर.
हो हो.
हे बघा, आपले महेश भाऊ पाटेकर आपले चांगले मित्र आहेत.
हो.
धन्यवाद. त्यानंतर आपले राहता तालुक्यातील निघोज गावातील मंदिर, सगळ्यात सुंदर व सुप्रसिद्ध मंदिर विठ्ठल रुक्माईचे मंदिर, या मंदिराच्या परिसरात सगळा कार्यक्रम होता. त्यानंतर आपले R J S Ayurveda medical college and research centre यांचाही खूप मदत भेटली आपल्याला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. कोणाला बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपला सरकार ग्रुपचा अध्यक्ष अविनाश गुर्दे याचा नियोजनात खूप मोठा हात होता. त्यांनी खूप मोठी मदत केली आपल्याला आज. त्यामुळे आपण त्याला खायला एनर्जी येण्यासाठी खायला त्याला केळी दिली होती, पण त्यांनी ती काही खाल्ली नाही. व त्यानंतर अविनाश गुडदे व अविनाश वडतेल यांचा खूप गहन विषय चालला होता. त्यानंतर आपण गेलो केस पेपरकडं. इथं केस पेपर काढत होते. दोन मिनिटात लगेच नाव आणि वय सांगून केस पेपर भेटतो इथं.
काय तुम्हाला सगळं पोहोचवेल.
कसं वाटतं तुम्हाला रक्तदान केल्याबद्दल? बोला.
चांगलं वाटतं. प्रत्येकाने तीन महिन्यात केलंच पाहिजे. प्रत्येकाने तीन महिन्यातून एकदा रक्तदान केलंच पाहिजे.
रक्तदान.
काय वाटतं, काही नाही. Blood donation.
तर आमचे अध्यक्ष अमित भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आज निघोज गावात
सरपंच सरपंचाला विचारा.
अशा प्रकारे इथं
हो राहिला आपला. ए भाई, इकडे बाबाच्या गावात आला. ए भाई, येतो. ए, काही नाही.
त्यानंतर आपल्या माजी सरपंचाच्या हातून पूजन करण्यात आलं. त्यानंतर नारळ फोडण्यात आलं. त्यानंतर थोडासा फोटोशूट झाला. त्यानंतर हाचा हा दिवस खूप आनंददायी व उत्साहात गेला. त्यानंतर सगळ्यांचे फोटो काढले. त्यानंतर आपण दोन शब्द बोलू. मान्य श्री डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सरकार ग्रुप आयोजित शनिवार दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस ते चोवीस अकरा दोन हजार पंचवीस सेवा सप्ताह. काल एकवीस तारीख होती मित्रांनो. काल आपण अनाथाश्रममध्ये फळ वाटप केली. आज बावीस तारीख आहे, तर आज आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर हे आपण म्हणजे निघोज गावामध्ये मंदिराजवळ आहे का आपण मंदिराच्या परिसरामध्ये रक्तदान डोनेट केलं आहे आणि अजून तपासणी पण केली, आरोग्याची तपासणी केली आपण. आणि उद्या तिसरा दिवस आहे, तर आपल्या वृक्षारोपण करायचं आहे आपल्याला उद्या. आणि परवा दिवशी आपल्याला दीर्घ आयुष्यासाठी महा महादेव पूजा अभिषेक पण करायचा आहे. आणि सहाव्या दिवशी आपल्याला भव्य शालेय चित्रकला व वक्तृत्व स्पर्धा घ्यायची.
निघोजमध्ये पहिल्यांदाच सुसज्ज मशिनरी व उच्च शिक्षित डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य शिबिर शिबिर आज झालंय आपलं. सरकार ग्रुपच्या सर्व युवकांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केलेलं आहे, तर त्यांचे मनापासून धन्यवाद. सरकार ग्रुपच्या सर्व युवकांनी कार्यक्रम मोठा करण्यात खूप मोठा स त्यांचा सहभाग आहे आणि त्या सर्वांनी प्रतिसाद चांगला दिला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. कार्यक्रम खूप मोठा आणि चांगला पार पडला आहे, धन्यवाद त्यासाठी.
अ, माननीय श्री डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सरकार ग्रुप नियो अ, निघोज अ, आयोजित रक्तदान शिबिर आज अ, निघोजमध्ये पार पडलं. तर अ, या अ, रक्तदान शिबिरमध्ये आज एकवीस अकरा दोन हजार पंचवीस सकाळी अ, साडेदहापासून अ, रक्तदान शिबिर अ, चालू होते. या शिबिरामध्ये अ, अनाथ आश्रमाला फळवाटप पण शिर्डीमध्ये बा सुजयदादा यांच्या वाढदिवसानिमित्त अ, सरकार ग्रुप यांनी अ, केलेले आहे केलेले आहे. तर निघोजमध्ये पहिल्यांदा सुसज्ज मशिनरी व अ, उच्च शिक्षित डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य रक्तदान शिबिर पार पडले. धन्यवाद.